नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
बालिकेवर बलात्कार करून खून करणाऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, पुरोगामी संघर्ष समितीची मागणी. चिंचखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव गावातील 6 वर्षाच्या आदिवासी समाजातील बालिकेवर नराधमाने बलात्कार करून तिचा खून केल्याप्रकरणी सदर आरोपीचा गुन्हा जलदगतीने न्यायालयामध्ये चालवून त्यांना तातडीने फाशीची शिक्षा देण्याची मागणी जळगाव जिल्हा युवक पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने जामनेरचे तहसीलदार यांना करण्यात आली असून सदर केस जलदगती न्यायालयात न चालवल्यास पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत जामनेर तहसील कार्यालयातच या मांडण्याचा इशारा संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष सागर पवार यांच्या नेतृत्वाखालील विशिष्ट मंडळाने दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. सदर शिष्टमंडळामध्ये जळगाव तालुका अध्यक्ष हिरकण भील, सुधाकर भील, रितेश भील, शुभम भील, बारकू भील, सिद्धार्थ कांबळे, रमेश पाचुने इत्यादी पुरोगामी संघर्ष परिषदेचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.